तुम्हाला एवढं जरी स्मरण झालं की गुरु हा आमचा देव आहे आणि तो दत्त आहे, आणि तो कसा आहे तर आमच्या स्वत्वातला मी जो आहे तो काढून टाकतो आणि आम्हाला समर्थ करतो. तुमच्यात मी आहे म्हणून तुम्हाला भीती आहे. स्वामी म्हणतात मी काढून टाका, तुमची भीती निघून जाईल. तुमच्यातला मी काढून टाका, तुमची भीती निघून जाईल. तुम्ही प्रत्येक वेळेला मी करतो असं म्हणून म्हणतात ते तुम्ही भीता, मी असं केलं तर, आणि मग असं झालं तर, आणि मग लोक काय म्हणतील. एक लक्षात घ्या, तुमच्या मुलीचं लग्न करायला लोक काही पैसे आणून देत नाहीत, लोक काही कार्यालय फुकट देत नाहीत, आणि लोक काही चपला झिजवून तुमचा तुम्हाला जावई शोधून देत नाहीत. त्यामुळे लोक काय म्हणतील कशाला विचार करताय? ही पहिली गोष्ट.